कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यासाठी शुभ मुहूर्त आणि नक्षत्र पाहण्याची साधारण पद्धत असते. जावळ, गृहप्रवेश, नवा व्यवसाय सुरू करणे, वाहन, सोने आणि संपत्तीच्या खरेदीसाठी किंवा कोणतेही विशेष काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र हे शुभ मानले जाते. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटले जाते. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. या दिवशी खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुखसमृद्धीही निर्माण होत असते. या योगात केलेले कोणतेही कार्य सफल होते आणि धनप्राप्ती होते. तसेच या योगात काही गोष्टी चुकूनही करू नका, अन्यथा संकटांचा सामना करावा लागू शकतो. यामध्ये गुरुपुष्यामृत योगात आपल्याला सोने, चांदी, हिऱ्याचे दागिने खरेदी करायचे असतात. त्यानंतर ते देवघरात ठेवून त्याची पूजा करायची असते. गुरुपुष्य योगामध्ये गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशांमध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहनसुद्धा खरेदी करू शकतो, नवीन घराची खरेदी करू शकतो, नवीन बांधकाम सुरू करू शकतो. तुमचा व्यवसाय असेल तर त्या संबंधित कामे या दिवशी घरात करता येतील. जर पैसे अडकलेले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही या दिवशी काम करू शकतात. पैशांच्या संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. गुरुपुष्य योगात गायीला गूळ खाऊ घालणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होत असते. तर ही संपूर्ण माहिती अशा पद्धतीने गुरुपुष्यामृत योगाची आहे. येत्या गुरुवारी म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. ह्या योगामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. देवी लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, लक्ष्मी माता म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य, वैभव याची संपूर्णपणे बरकत असणे, याला देवी लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा असणे असं म्हणत असतात. एखाद्या घरामध्ये खूप पैसा आहे पण त्या घरामध्ये खूप संकट येत असतात आणि घरातील लोक जे आहेत तर ती एकमेकांशी खूप भांडत असतात आणि घरामध्ये शांतीच नाही आहे तर त्या पैशाला कोणताही अर्थ नाही. एक वेळेस आपल्याकडे थोडासा पैसा कमी असला तरी चालेल, पण घरामध्ये शांती असणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही पैशांच्या संबंधित अडचण येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये जे काही दारिद्र्य येत असेल, घरामध्ये जो काही शत्रुपीडेचा आपल्याला त्रास होत असेल तर त्या सर्व संकटातून आपल्याला बाहेर निघण्यासाठी आपल्याला हे जे एक फूल आहे जे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे तर त्या फुलाचा आपल्याला उपाय करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला जर कुठे हे फूल दिसले तर तुम्हाला ते तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आपल्या शास्त्रामध्ये आपल्यास सांगण्यात येते. गोकर्ण फूल जे आहे तर ते आपल्या घरामध्ये लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्णीला आपण विष्णुप्रिया, अपराजिता, विष्णुकांता इत्यादी नावाने ओळखत असतो आणि त्यामुळेच गोकर्णी जर आपण घरात लावली तर आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी वाढते, आपल्या घरामध्ये सुखशांतीचे वातावरण होऊन आपल्या घरावरती माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. आपल्या कुंडलीतील शनिदेवाची जी स्थिती कुठेतरी वाईट असेल तर ती सुद्धा फायदेशीर होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला गोकर्णीच्या फुल जे आहे तर त्याचा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं, आपल्या घरातील सर्व दुःख संकटे दारिद्र्य दूर व्हावे यासाठी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. गोकर्णीच्या फुलामध्ये अनेक प्रकार असतात. त्यामध्ये पांढऱ्या कलरची गोकर्ण असते, त्यानंतर निळ्या कलरची असते, गुलाबी कलरची असते. तर यामध्ये आपल्याला जे निळ्या कलरची गोकर्ण आहे तर याची आपल्याला पाच फुलं लागणार आहेत. आणि हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून करायचा आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. सर्वात प्रथम आपल्या देवघरासमोर आपल्याला एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तिथे धूप, दीप, अगरबत्ती करून घ्यायची आहे. तिथे आसन टाकायचं आहे आणि ही जी निळ्या कलरची गोकर्ण आहे तर ह्याची आपल्याला पाच फुलं जी असतात ती आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. आपल्या देवघरामध्ये जी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची मूर्ती असते तर तिथे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. फक्त माता लक्ष्मीची मूर्ती असेल तरीही चालेल किंवा मग भगवान विष्णूंची मूर्ती असेल तरीही चालेल किंवा त्यांच्या फोटोसमोर सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम देवी लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहे. भगवान विष्णूंना अष्टगंध लावायचा आहे. स्वतःला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. स्त्री असेल तर, पुरुष असेल तर अष्टगंध स्व स्वतःला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर देवी लक्ष्मीला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो ना तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. सर्वात प्रथम पहिलं जे फूल आहे तर ते आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला एकदा कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे फूल तुम्हाला देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुढचं फूल हातामध्ये घ्यायचं, कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं, तेही फूल तुम्हाला देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे. असं पाच वेळेस तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करून पाच वेळेस हे जे फूल आहे तर ते देवी लक्ष्मीच्या चरणी पाच फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहे. फुलं अर्पण केल्यानंतर एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, कारण भगवान विष्णूंची सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. ज्यामुळे भगवान विष्णूंची सेवा ज्या घरात होते तिथे माता लक्ष्मी सदैव अखंड निवास करत असते. त्यामुळे पाच वेळेस कनकधारा स्तोत्रम आणि एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. खूप खूप प्रभावी सेवा आहे आणि खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर घरामध्ये कितीही वाईट संकट, वाईट दुःख, दारिद्र्य असू द्या, घरामध्ये कितीही पैशांच्या अडचणी असू द्या, तर त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आता हे फुलं जे आहेत तर ते आपण देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्यानंतर देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी असेल, घरामध्ये जो काही दोष असेल, शत्रुपीडा असेल, शत्रुबाधा असेल, वास्तुदोष असतील, पितृदोष असेल, तर हे जे काही दोष आहेत तर ते सर्व दूर कर. तुझी अखंड कृपा या घरावरती राहू दे. अप्राप्त लक्ष्मी मला प्राप्त होऊ दे. जी स्थिर माझ्याकडे लक्ष्मी आहे तर ती स्थिर कर. अशा पद्धतीने आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा. त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये ही जी फुलं आहेत तर ती तुम्हाला बांधायची आहे आणि याची जी पोटली आहे तर ती आता तयार झालेली आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये ठेवायची आहे. जिथे आपण काही आपले महत्त्वाचे कागदपत्र, दागिने ठेवतो तर तिथे ठेवायचे आहे. ह्या पोटलीमुळे एकतर आपल्याकडे पैसा जो आहे तर तो स्थिर राहील, कुठेही व्यर्थ खर्च होणार नाही. त्याचबरोबर घरातील कोणत्याही ज्या नकारात्मक शक्ती असतात तर त्या आपल्याला त्रास देणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो अगदी साधा आणि सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. घरामध्ये स सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. तर तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही त्रास आहे, दुःख आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही आपल्या घरावरती होईल. करून बघा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.